आज दोन दिवसामध्ये राज्यातल्या किंवा देशातल्या ज्या काय वेगवेगळ्या पक्षांचे खासदार राज्यसभेवर आणि लोकसभेवर निवडून गेलेले आहेत, तब्बल एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन हे सत्ताधारी भाजपने केलेलं आहे. ज्या पक्षाचा लोकशाहीला विरोध आहे, ज्या पक्षाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र होण्यासाठी पण ज्यांचा विरोध होता, ज्या पक्षाचा जनगणमन अर्थात राष्ट्रगीताला विरोध होता, ज्यांचा तिरंगा या आपल्या राष्ट्रध्वजाला विरोध होता, तो पक्ष मागची दहा वर्ष या देशाच्या केंद्रस्थानी अर्थात सत्तेमध्ये आहे. तो पक्ष कशा प्रकारे लोकशाहीची हत्या करू शकतो किंवा हुकुमशाही आणू इच्छितोय त्याचं एक घाणेरडं वाईट उदाहरण काल आणि आज आपल्याला पाहता येतं आहे. आपल्या आपल्याला माहिती आहे की मार्च एप्रिलला आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. त्या या अर्थाने हे शेवटचं लोकसभेचं अर्थात राज्यसभेचं अधिवेशन हे या ठिकाणी संपन्न होत होतं. हा शेवटचा आठवडा या अधिवेशनाचा होता. या अधिवेशनामध्ये पुण्याची, महाराष्ट्राची आणि देशातल्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा होणार होती. असं असताना मागच्या चार दिवसापूर्वी काही युवक युवतींनी, ज्या महाराष्ट्र असतील किंवा कर्नाटक असेल या आणि त्याचबरोबर हरियाणा असेल, या राज्यातल्या युवक युवतींनी एक चुकीचा धाडसी प्रयत्न केला. त्या प्रयत्नाला आम्ही बिलकुल समर्थन करणार नाही. पण चांगलं शिक्षण घेतल्यानंतर, उच्च पदवी घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला नोकरी मिळत नाहीत, या कुठेतरी चिडीच्या भावनेतून त्यांनी लोकसभेमध्ये उडी मारली आणि वेगळ्या प्रकारे स्टंट करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भामध्ये नवीन संसद भवन हे कसं असुरक्षित आहे याची चर्चा या सभागृहात व्हावी. त्याचबरोबर या युवक युवतींनी बेरोजगारीच्या नाही का एकूण प्रश्नाला कंटाळून अशा प्रकारचा चुकीचा प्रयत्न केला, याच्यावर चर्चा व्हावी असा विरोधी पक्षाचा प्रयत्न होता. पण अशा प्रकारची चर्चाच होऊ नये, आपलं आपलं केलेला नाही का एकूणच हा सगळा खेळ खंडोबा हा जनतेसमोर जाऊ नये, लोकसभेमध्ये राज्य रा-, राज्यसभेमध्ये बेरोजगारी आणि महागाईची चर्चाच होऊ नये यासाठी एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलेला आहे. हा एक एकूणच लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न आहे, लोकशाहीची हत्या असं मला वाटतं. मी भाजपचा या ठिकाणी भाजपचा असेल, नरेंद्र मोदींचा असेल किंवा अमित शहांचा या ठिकाणी तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. पण या माध्यमातून माझी पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला विनंती आहे, आता तरी तुम्ही या ठिकाणी तुमचे डोळे उघडण्याची गरज आहे. ही जी मंडळी देशाच्या लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये सत्तेत बसलेली आहेत, विरोधी पक्षातले आहेत, तर जी सत्तेत बसलेली आहे, जे मोदी सरकार आहे ते लोकशाहीची हत्या करणारं सरकार आहे, हे ओळखून येणाऱ्या काळामध्ये तुमचा खासदार निवडावा, तुमचं सरकार निवडावा, अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो.